नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
स्वच्छता करून झाडे लावून नागरिकांच्यासाठी केली बसण्याची सोय. सामाजिक कार्यकर्ते दशरथ जावळे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी लालनगरमध्ये स्वच्छता करून झाडे लावून नागरिकांच्यासाठी केली बसण्याची सोय. यामध्ये माजी नगरसेवक संजय कांबळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ह्या उपक्रमामध्ये दशरथ जावळे यांच्यासह अर्जुन जावळे, बाजीराव लाखे, महेश जावळे, रवी जावळे, अमर जावळे, विनायक लाखे, सागर बाजीराव जावळे इत्यादींनी सहभाग घेतला होता.
क्रमांक वीस, वार्ड नंबर सात, क्रांती चौक, लालनगर या ठिकाणी शासनाच्या अनुसार स्वच्छता मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने अ, लालनगरमधले माझे सहकारी सर्व मित्र आणि मी आम्ही अ, स्वच्छता मोहीम राबवून या ठिकाणी झाडे लावण्याचे काम आणि संजयदादा कांबळे यांच्या माध्यमातून त्यांनी बाकडी आम्हाला दिली. त्यांच्या मदतीने आम्ही इथं बाकडी लावण्याचं काम आम्ही ह्या ठिकाणी केलेलं आहे आणि ह्या परिसरातून स्वच्छतेचं काम आम्ही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.